नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सोनालीज क्रिएशनमध्ये. आज तुम्हाला एक नोजपिन कशी करायची हे सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला वीस गेजची तार घ्यायची आहे आणि ती जराशी तिला राऊंड करून घ्यायचा तिच्या टोकाला आणि राऊंड करून मस्त असे सेट करायचे आहे. राऊंडच प्लायरने राऊंड करून घ्यायचा आणि पकडणे थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्या नाकाला वगैरे विजा नाही झाली पाहिजे. आणि थोडंसं टर्न करून घ्यायचं, कारण त्याच्याबरोबर आपल्याला फुल सेट करायचं आहे, त्यामुळे थोडंसं टर्न करून घ्यायचं. नंतर मी जरा पि पिवळसर मोती आणि मी क्रिस्टल घेतलेला आहे. तुम्ही स्टोन पण लावू शकता, स्टोन पण खूप मस्त वाटतो आणि क्रिस्टलसुद्धा खूप छान वाटतो. आणि झिरो पॉईंट थ्री गेजची तार घेतलेली आहे, पूर्णपणे चांगली पॅक करून घेतली आहे. पॅक करून गुंडाळून थोडीशी राहिलेली कट केली आहे, जे की आपल्या नाकाला वगैरे लागू नये म्हणून. आणि त्यामध्ये मी व्हाईट मोती घालत आहे. सहा मोती सहा मोती फ्लावरसाठी लागणार आहेत आपल्याला. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ज्यांना येत नाही त्यांनासुद्धा करायला येईल असे सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. ही ही नोजपिन तुम्ही छोट्या मुलींना देखील घालू शकता. चार वर्षापासून पुढील सर्वच महिलांपर्यंत सर्वच कोणी पण वापरू शकतो ही नोजपिन. आणि हे बघा, फ्लावर तयार झालेला असते आणि त्याला ट्वि थोडंसं ट्विस्ट करून आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, जिथं आपण राऊंड केलेला आहे तिथे हलू नये असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. ज्यांना कोणाला जे ज्वेलरीच्या करीत असतील तुमचे फ्रेंड्स वगैरे त्यांना शेअरसुद्धा करा तुम्ही. मस्त प्रकारे मी चांगलं फूल बनवून घेतलेलं आहे आणि त्याला चांगलं पॅक पण करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये क्रिस्टल घालणार आहोत. त्यात क्रिस्टल टाकण्याच्या नंतर आपल्याला तिथूनच वायर खाली काढून घ्यायची आहे, म्हणजे क्रिस्टल एकदम पॅक होऊन जाईल तिथेच. मी क्रिस्टल एकदम पॅक केलेला आहे. तसेच आपल्याला तार खालती घेऊन वायरला आपल्या ट्वेंटी केच्या तारेला फिरवून घ्यायचे आहे आणि आपल्याला अजून एक मोती त्यात घालायचा आहे, कारण आपल्याला लूक मस्त येतो आपल्या नोजपिनचा त्यामुळे. आणि वरतून फ्लावरमधून तार काढून घ्यायची आहे. होईल तेवढ्या जोराने ओढून घ्या तुम्ही तार. आणि त्याच्यानंतर वरतून त्या मोत्याच्या वरतून आपल्याला थोडेसे राऊंड घ्यायचे आहेत एक दोन. त्याच्यानंतर खालतून राऊंड घेऊन आपल्याला शिल्लक वायर कट करून टाकायची आहे. त्यानंतर वायर चांगली चांगली तुम्ही आतमध्ये दाबून घ्या, नाहीतर नाकाला वगैरे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे चांगल्या प्रकारे कट करून घ्या वायर. त्याच्यानंतर आपल्याला राऊंड प्लायरने क वायर राहिलेलं वायर कर्व करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लूप तयार करायचा आहे.
लूप तयार केल्याच्यानंतर आपल्याला त्या फुलाच्या फुलाला जे आपण राऊंड तयार केलेला होता त्याच्या समोरासमोर येण्यासाठी थोडंसं टर्न करायचं आहे त्याला, म्हणजे समोरासमोर येऊन मस्त असं पॅक बसेल. आणि कशी वाटली नोस्पिन हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप मस्त प्रकारे येईल. आणि या यासाठीचं मटेरियल किंवा तुम्हाला कोणतंही मटेरियल जर हवं असेल ज्वेलरी मेकिंगचं तर माझ्याकडे ज्वेलरी मेकिंगचं मटेरियलसुद्धा भेटतं. हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्यावर तुम्ही मागवू शकता. नक्कीच लाईक करा आवडला असेल तर.